जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे सोलापूर या ठिकाणी 7 ऑगस्ट रोजी मराठा शांतता रॅली करता येत आहेत. त्यासाठी बार्शी तालुक्यातील गरजवंत मराठ्यांच्या वतीने बार्शी शहरामध्ये मध्यवर्ती संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आज बार्शी तालुक्यातील प्रत्येक गावखेड्यातील समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये शानदार अशा पद्धतीनं या ठिकाणी सोहळा समारोप पार पडलेला आहे. बार्शी तालुक्यातील मराठा बांधवांनी निर्धार केलेला आहे, जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आणि 7 ऑगस्ट रोजी सोलापूर येथील होणाऱ्या शांतता रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हायचं हा निर्धार बार्शी तालुक्यातील अखंड मराठा समाजाने केलेला आहे. यासाठी हे संपर्क कार्यालय या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. या ठिकाणाहून संपर्क कार्यालयामधून बार्शी तालुक्यातील कुठल्या गावाने कुठल्या ठिकाणी यायचं, कशा मिटिंगा घ्यायच्या, बैठका घ्यायच्या, असं सर्व नियोजन या कार्यालयामधून होणार आहे. तशा सूचना बार्शी तालुक्यातील गरजवंत मराठ्यांना दिल्या जाणार आहेत आणि त्याचं पालन बार्शी तालुक्यातील मराठा समाज बांधव तंतोतंतपणे करणार आहे. म्हणून या कार्यालयाचं उद्घाटन आज या ठिकाणी संबंध बार्शी तालुक्यातील मराठा बांधवांच्या उपस्थितीमध्ये झालेला आहे. बार्शी तालुक्यातील सर्व मराठा बांधवांनी इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं असं देखील आवाहन आम्ही या निमित्ताने करतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा.
आणि ते दाखले दिले तुमच्या सरकारनं आणि ते दाखले आज व्हॅलिडिटी करत असताना प्रचंड लोकांना पैशाची मागणी होते म्हणून कंप्लेंट आहे. पण 4 दिवसापूर्वी कलेक्टर साहेबांसोबत बैठक झाली, 15 तारखेपर्यंत सगळे दाखले क्लिअर करा, नाहीतर तुम्ही का नाकारले हे मला लेखी द्या असं उत्तर त्यांना कळवलं. आणि ह्याचा लढा आपल्याला शैक्षणिक आणि नोकरीसाठी हे दाखले कामाला येणार आहे. माझी बार्शीकरांना कळकळीची विनंती आहे, उद्याच्या 7 ऑगस्टला सगळ्यांनी शांतता रॅली करतो आपण. शांततेचं प्रतीक पांढरे कपडे, पांढरे कपडे, भगवी टोपी, शेला, गाडीला झेंडा, पूर्ण ताकदीनशी. आणि सर चापले सर, तुम्ही म्हणल्यासारखं बार्शी ओळखायला यायला पाहिजे. आम्ही बार्शीकर मराठी म्हणून बोललो म्हणे, म्हणजे तुमची ताकद आम्ही बी सांगायची कारण सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. माझी कळकळीची विनंती आहे, कारण पुढे करमाळ्याची लोक 2 वाजता मिटिंग ठेवली ते अशीच वाट बघतील. तुमच्या इथे यायला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, पण त्याच ताकदीने तुम्ही 7 ऑगस्टला याल अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद. यानंतर मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की
आहे तिथं आहे, तिथं पुढे.
बसलोय तर एक स्लोगन फक्त बार्शीसाठी सुचले. तुम्ही म्हणतो बार्शी काय चीज आहे. मी फक्त पहिल्यांदा एकदा म्हणतो, त्याच्या मागे तुम्ही म्हणा. हा, मी सांगतोय पहिल्यांदा, मराठा आरक्षणात कायम सरशी आमची बार्शी, आमची बार्शी. हा? बसलोय वकिलांना डोक्यात केस गेल्यामुळे आयडिया येते सध्या. मराठा आरक्षणात कायम सरशी, आवाज आला नाही. मराठा आरक्षणात कायम सरशी.
मराठा आरक्षणात कायम सरशी.